नमस्कार मंडळी, राम राम. सगळ्यांचं ACHARYA DAIRY FARM या यूट्यूब चॅनलला आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याकडं चिपळूण ratnagiri येथून एक प्रगतशील शेतकरी आपल्या इथं आलेले आहेत आणि त्यांनी आपल्या इथं ट्रेनिंग घेण्यापासून ते पूर्ण एक ब्रीड सिलेक्शन करून आणि एका नवीन व्यवसायाची सुरुवात कशा पद्धतीने करतात ते त्यांच्या इथं चिपळूणसारख्या ठिकाणी त्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलंय आणि कशा व्यव प्रकारे व्यवसायाची सगळी सुरुवात करतात ते ह्याच्याबद्दल आपण त्यांच्याशी सग संवाद आपण त्यांच्याशी साधूया. सर, आम्हाला आज आपले शेतकरी जे आहेत, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, goa असेल, आंध्रा, तेलंगणा अशा चार पाच राज्यातून सगळे शेतकरी आपला चॅनल बघत असतात आणि डेअरीविषयक सगळी माहिती घेत असतात. तर आम्हाला पहिल्यांदा आपल्या सगळ्या शेतकरी बंधूंना आपला परिचय द्या, आपण कुठून आलात ते सांगा आणि आपल्या एका व्यवसायाची सुरुवात आपण कशा पद्धतीने केली, कशी सुरुवात आणि कसं नियोजन केलं हे सुद्धा आमच्या सगळ्या शेतकरी बंधूंना सांगा.
अ, नमस्कार, मी मंदार दिलीप इंगावले, अ, राहणार तालुका चिपळूण, जिल्हा ratnagiri, अ, दळवटणे बागवाडी. अ, स- आम्ही एकदा सरांना कॉन्टॅक्ट केलं होतं. मग सरांना कॉन्टॅक्ट करून आचार्य डेअरी फार्ममध्ये आम्ही एक दिवसीय कार्यशाळा अटेंड केली. कार्यशाळा अटेंड केल्यानंतर चार पाच दिवस आम्हा चार पाच वेळा आम्ही सरांची भेट घेतली. त्या भेटीमध्ये सरांनी आम्हाला सर्व माहिती दिली. गोटा बांधणीपासून त्यांचा चारा काय लागतो, त्यांना खायला काय लागतं, त्यांची दिवसभराची दिनचर्या काय असते, हे आम्हाला सर्व समजून सांगितले. आणि ते सर्व ठरवून, सरांशी बोलून सर्व ठरवून आज आम्ही आचार्य डेअरी फार्ममधून द- नऊ जातीवंत murrah म्हैस आज निवडून नेत आहोत.
सर, एक साधारणपणे ह्या डेअरी फार्मिंगमध्ये म्हणजे हरियाणाच्या या murrah मशीनमध्ये ब्रीडिंगच्या क्षेत्रामध्ये आपण आता काम सुरू केलेलं आहे. हे काम सुरू करत असताना एकंदरीत आपण इथे किती दिवस राहिलात आणि सकाळपासून रात्रीपर्यंत साधारण आपण जो अभ्यास केलेला आहे त्याची सुद्धा आमच्या सगळ्या शेतकरी बंधूंना आपण माहिती द्यावी सर.
हो हो, आचार्य डेअरी फार्ममध्ये जर तीन दिवस झाले मी इथे आलो आहे. इथे सकाळचं नियोजन म्हणजे आम्ही ते सकाळी पाचला यायचो. सकाळी पाचला आल्यावर भैया आमच्यासमोर सर्व म्हशींना अ, खायला द्यायचा, आंबवण, चारा, त्यानंतर दूध, त्यांच्या धारा सर्व म्हणजे धारा काढून घ्यायचे.
बरोबर
आमच्या समोरच नऊच्या नऊ म्हशींचे सर्व धारा काढल्या, सर्व सर चेक करून दिले, बरोबर त्यांचं दूध निघतंय नाही निघते सर्व आम्हाला आमच्या समोरच सर्व दाखवलं भैयाने.
बरोबर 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 आहे
त्यानंतर सर्व झाल्यानंतर त्यांना हिरवा चारा देऊन त्यांना पाणी पाजलं.
बरोबर आहे
मग ते आपापल्या ठिकाणी बसायचे आणि त्यांना मग निवांतपणे रवंथ करायला दिवसभर सोडायचे आणि हीच संध्याकाळी प्रोसेस परत चालू व्हायची.
बरोबर आहे बरोबर आहे. सर, आता आपल्या इथं ratnagiri सारख्या भागामध्ये, कोकणामध्ये आपण ह्या व्यवसायाचं एकंदरीत कमर्शियल नियोजन कशा पद्धतीने केलंय, काय काय आपण तिथं रचना केली आहे ती सुद्धा आमच्या शेतकरी बंधूंना कोकण सारख्या भागामध्ये काम करत असताना कशा पद्धतीने तुमचं सगळं तिथलं कामाचं स्वरूप असणार आहे किंवा तुम्ही मार्केट कसं उभं केलंय ते सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना सगळ्यांना तुम्ही थोडक्यात माहिती द्या.
हो हो सध्या आता मी the चिपळूणमध्ये दळवणे बागवाडीमध्ये राहतो.
बरोबर.
तिथे आम्ही स्वतःचा आपला तीस murrah मशीनसाठी गोठा बांधून ठेवला आहे.
वा
मुक्त आपला स्वतःचा मुक्त गोठाही आहे.
वा
मुक्त गोठ्यामध्ये त्यांना पाण्यासाठी गव्हाण केली आहे आणि सध्या आपण त्यांना चाऱ्यासाठी सुका चाऱ्यामध्ये मक्का भरून ठेवला आहे, ज्वारीचा कडबा भरून ठेवला आहे, हिरवा चाऱ्यामध्ये four G bullet super Napier केला आहे तीन एकरमध्ये, एक एकरमध्ये आपण मक्का केला आहे.
वा वा. बरोबर
आणि दुधाचं नियोजनमध्ये सध्या तरी आम्ही डेअरीला देणार आणि कालांतराने आपण तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आपण स्वतःचं काउंटर चालू करून दुधाची विक्री करणार आहे.
बरोबर आहे. मित्रांनो, सरांशी आपल्याला एक चर्चा करताना एक गोष्ट जाणवली असेल की ह्या व्यवसायात पडत असताना की या व्यवसायाचं शास्त्रशुद्ध माहिती पहिल्यांदा करून घेणं, त्याचा अभ्यास करणं, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रीड सिलेक्ट करणं. ते सिलेक्ट केल्यानंतर सर ज्या पद्धतीने सांगतात आहेत की ते तीन दिवस इथं राहून त्यांनी सगळा अभ्यास त्यांनी शिकून घेतलाय, सगळं प्रॅक्टिकली शिकून घेतलंय आणि ते आता एका नवीन व्यवसायाला त्यांची इथं आता सुरुवात करतात आहेत. ह्या सगळ्या चर्चेमागं आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी लक्षात येते मित्रांनो की ती म्हणजे आपल्याला कोणत्याही व्यवसायात आपण पडत असताना त्याचा अभ्यास असणं, त्याची माहिती असणं आणि सगळ्यात महत्त्वाचं शास्त्रशुद्ध अभ्यास असणं हा खूप गरजेचा आहे. सर, साधारणपणे आपण ज्या नऊ म्हशी घेतलेल्या आहेत तर ह्या नऊ म्हशींचं साधारण आपण दूध किती बघितलं आणि साधारणपणे ह्या किती किमतीला सुद्धा आपण खरेदी केल्यात ते सुद्धा एक साधारण माहिती आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही द्या.
हो, आम्ही आचार्य डेअरी फार्ममध्ये जे murrah म्हैस बघितले त्यांचा आम्ही चार टाईम दूध सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम दूध चेक करून घेतले.
बरोबर बरोबर आहे
साधारणपणे एक म्हैस आपल्या सहा लिटरपर्यंत सकाळ संध्याकाळ अशी एक म्हैस बारा लिटर दूध देते आपल्याला.
बरोबर आहे
ते दूध आम्ही सर्व चेक करूनच घेतले खात्रीपूर्वक. भैयाने आम्हाला एक एक लिटर असं सहा वेळा काढून दाखवून ते सहा लिटर असं मोजून दाखवलं आहे.
बरोबर आहे बरोबर बरोबर आहे. मित्रांनो, ज्या वेळेस शेतकरी एक नवीन व्यवसायाची सुरुवात करत असतो, कायम व्यवसाय करत असताना डोळे उघडे ठेवून आपण म्हणतो की कोणतंही काम करत असताना डोळ्यामध्ये अक्षरशः आपल्या इथं म्हण आहे की एक म्हण आहे ती म्हणजे डोळ्यात तेल घालून आपण डोळे उघडे ठेवून आपलं सगळं काम हे केलं पाहिजे. सरांनी सुद्धा तीन दिवस राहून या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून हे सगळं बघितलं आणि या सगळ्याची माहिती घेऊन आता ते सगळ्या व्यवसायाची आपली सुरुवात करतात. सर, साधारणपणे आपण ज्या मशीनचं सिलेक्शन केलंय तर ते सिलेक्शन करत असताना साधारणपणे काय किमतीच्या तुम्ही म्हशी इथे सिलेक्ट केल्यात आणि कसं त्यांचं तुम्ही एकंदरीत सिलेक्शन केलंय ते सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
हो, सध्या आम्ही म्हशी सिलेक्ट करताना प्रत्येक म्हशीचं एकतर आम्ही दोन टाईम दूध काढून बघितलं, चारही सडांमधून बरोबर दूध येत आहे की नाही ते सर्व बघितलं.
बरोबर आहे बरोबर आहे
त्या म्हशी ते कसे वागणूक करतायत, ते मस्ती तर करत नाही ना, हे सर्व आम्ही चेक करून घेतलं.
बरोबर आहे बरोबर बरोबर आहे
त्यानंतर साधारणपणे आम्हाला एक म्हैस अशी एक चाळीस ते एक सत्तेचाळीसपर्यंत पडली आहे.
बरोबर आहे बरोबर आहे. मित्रांनो, ताज्या वेलेल्या म्हशी आज सोळाशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास करून ज्यावेळेस आपल्या या पुण्याच्या आचार्य डेअरी फार्ममध्ये येतात त्यानंतर आल्यानंतर ताज्या वेलेल्या म्हशी आल्यापासून त्यांचं पूर्ण लाईफस्टाईल शिकण्यापासून ह्या सगळ्या गोष्टी पाहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे हे शिकणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज आपण ज्यावेळेस जनावरांचं सिलेक्शन करतो, त्यांची निवड करतो, त्या पारखतो आणि ह्या पारखत असताना हे सगळं बघत असताना त्याचा अभ्याससुद्धा आपल्याला तेवढाच करणं गरजेचं आहे. सर, आपण आचार्य डेअरी फार्ममध्ये आलात, एक नवीन व्यवसायाची आपण सुरुवात करताय. आमच्या सगळ्या आचार्य डेअरी फार्मकडून तुम्हाला भरपूर शुभेच्छा आणि आपली उत्तरोत्तर प्रगती हो हीच आपण आम्ही सगळ्यांना आपल्याला शुभेच्छा देतो सर.
हो हो धन्यवाद, thank you.
धन्यवाद. धन्यवाद Sir. आपण ज्यावेळेस इथे तीन दिवस मुक्काम करताय, राहताय, हे सगळं अभ्यास करताय, तर आमच्या इथे तुम्हाला आचार्य डेअरी फार्ममध्ये व्यवस्था कशी वाटली, काही अडचण आली नाही ना, ती सुद्धा आमच्या शेतकरी बंधूंना आपण सांगावी सर.
हो, आचार्य डेअरी फार्ममध्ये आम्ही तीन दिवस राहिलो. आचार्य डेअरी फार्ममधून आम्हाला सकाळच्या चहा नाश्त्यापासून संध्याकाळच्या जेवणापर्यंत, राहण्यापर्यंत सगळी आ एकदम छान व्यवस्था होती आचार्य डेअरी फार्मची.
बरोबर बरोबर
असं आम्हाला वाटलं नाही की आम्ही कुठे घराच्या बाहेर आलो आहे.
बरोबर
एकदम घरासारखं सगळं वातावरण होतं. इकडचे काम करणारे भैया, तुम्ही सर, उ उदय सर, किरण सर, सर्वांचा व्यवहार एकदम आपल्यासोबत घरासारखाच होता.
बरोबर बरोबर
असं वाटलंच नाही की आम्ही कुठे दुसरीकडे म्हैस बघायला आलो आहे, आपण आपल्याच घरातच म्हैस नेतोय असं वाटलं आम्हाला.
बरोबर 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 आहे सर. धन्यवाद सर. मित्रांनो, आपण आता ही जी म्हैस बघतोय ही साधारणपणे दुसऱ्या वेताची म्हैस आहे आणि आता हिचं साधारण जे दूध आहे ते साधारणपणे चौदा लिटर दुधाची ही म्हैस आहे आणि हिची किंमत जी आहे ती एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये आहे. मित्रांनो, ही दुसरी आपण जी म्हैस बघतोय ही साधारणपणे दुसऱ्या वेताची म्हैस आहे आणि साधारण हिचं आता दुसऱ्या वेताची म्हैस चौदा लिटर दूध आहे आणि एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये हिची किंमत आहे. ही तीन नंबरची जी म्हैस बघतोय ही सुद्धा दुसऱ्या वेताचीच आहे, बारा लिटर हिला आता दूध आहे आणि साधारणपणे हिची किंमत जी आहे ती एक लाख शेहेचाळीस हजार रुपये. हा मित्रांनो, ही सुद्धा दुसऱ्या वेताचीच आपली म्हैस आहे आणि हिला आत्ता दूध चौदा लिटर आहे आणि हिची किंमत साधारणपणे एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. ही पहिल्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, आत्ता बारा ते तेरा लिटर दूध चालू आहे आणि साधारणपणे हिची किंमत जी आहे ती एक लाख त्रेचाळीस हजार रुपये. ही जी म्हैस तुम्हाला दिसतीये ही सुद्धा दुसऱ्या वेताचीच म्हैस आहे, हिला आता चौदा लिटर दूध आहे आणि हिची किंमत जी आहे ती एक लाख चव्वेचाळीस हजार रुपये. मित्रांनो, ही जी म्हैस दिसतीये ही आता पहिलारू म्हैस आहे आणि हिला बारा लिटर दूध आहे, हिची किंमत सुद्धा एक लाख बेचाळीस हजार रुपये.
ही सुद्धा मित्रांनो, ही जी आता म्हैस दिसतेय तुम्हाला, ही सुद्धा दुसऱ्या वेताचीच म्हैस आहे आणि हिला आता साधारणपणे तेरा लिटर दूध आहे आणि हिची किंमत साधारणपणे एक लाख शेहेचाळीस हजार रुपये. ही सुद्धा दुसऱ्या वेताचीच म्हैस आहे. आत्ता हिला साधारणपणे एक तेरा ते चौदा लिटर दूध आहे दुसऱ्या वेताची आणि एक लाख सत्तेचाळीस हजार हिची किंमत आहे. मित्रांनो, आता आपण बघितलं सरांचा पूर्ण आपल्या ट्रेनिंगपासून ते पूर्ण आता त्यांच्या नवीन व्यवसायाची सुरुवात होत असताना ratnagiri कडं ज्या आपल्या आता चिपळूणला म्हशी चालल्यात, ह्या लोडिंगपासून या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळाल्या. म्हशी कोणत्या वेताच्या आहेत, किती दुधाच्या आहेत, किती किमतीच्या आहेत, या सगळ्या गोष्टींची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेली आहे. अजून तुम्हाला जर का काही, अ, म्हशी बघण्यासाठी कधी यायचं असेल तर तुम्ही नक्की आचार्य डेअरी फार्मला अवश्य भेट द्या. पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर तीस किलोमीटरवर आहे, मुंबईपासून फक्त मोजून शंभर किलोमीटर अंतरावर आहे. कधीही आपण, म्हणजे वडगाव मावळ रेल्वे स्टेशनच्या शेजारीच आपला एकदम शंभर पावलावर आपला आचार्य dairy farm आहे. कधीही आपण आचार्य डेअरी फार्मला भेट देण्यासाठी येऊ शकता. त्यानंतर कोणाला काही अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण अवश्य खाली नि-, दिलेल्या नंबरला संपर्क करू शकता आणि आपल्याला आचार्य डेअरी फार्मकडून काहीही मदत लागली तर अवश्य आपण कधीही सांगा. धन्यवाद.